तुम्हाला शंभर टक्के सांगू शकते, कोणत्याही कलरची तुम्ही साडी घ्या, जर तुम्ही असे ब्लाऊज घेतले तर परफेक्टच दिसणार आहे. आणि तुम्ही जर नवीन ब्लाऊजच्या शोधामध्ये असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर यामध्ये नवीन डिझाईन आपण घेऊन आलेलो आहोत, तर त्यामध्ये आपण वेल्वेटचं ब्लाऊज बघणार आहोत. हे जे स्क्रीनवरती दिसत आहे हे मिशो ॲपवरनं तुम्ही खरेदी करू शकता. जर तुम्हाला या ब्लाऊजची लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे. यामध्ये भरपूर सारे कलर अवेलेबल आहेत. यामध्ये तुम्हाला डायमंडचं वेल्वेटमध्ये डायमंडचं ब्लाऊज देखील तुम्हाला उपलब्ध आहे आणि तेही तुम्हाला दीडशे ते दोनशेपर्यंत मिळेल. वेगवेगळे कलर व्हरायटी देखील आहे, डिझाईन देखील आहे. तुम्हाला त्यामध्ये ग्लासवाले देखील ब्लाऊज मिळतील जे वेल्वेटचे असतील. हे जे मी स्क्रीनवरती तुम्हाला ब्लाऊज दाखवते ते फक्त वेल्वेटचेच आहेत. सध्या मल्टी कलरची खूप फॅशन चालू आहे. कोणतीही तुम्ही साडी नेसली आणि त्याच्यावरती मल्टी कलरचं ब्लाऊज घातलं तर ते परफेक्टच दिसतं. तर मल्टी कलरच्या ब्लाऊजमध्ये कोणता तरी कलर आपल्या साडीमधला असतोच, मॅच होतच असतो. आणि आता कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालण्याची पद्धत आहे, फॅशन देखील आहे, तर तुम्ही याच्यातला कोणताही घेऊ शकता. एकदा इन्व्हेस्टमेंट केली म्हणजे एकदा खरेदी केली तर तुम्हाला कितीही दिवस म्हणजे कोणत्याही साडीवरती ते ब्लाऊज तुम्हाला घालता येणार आहे. जर तुम्हाला ब्लाऊज खरेदी करायचं असेल तर मी सजेस्ट करेल एक मल्टी कलरचं घ्या आणि एक ब्राऊन कलरमध्ये घ्या, एक गोल्डन कलरमध्ये घ्या हे आणि एक ग्रीन कलरमध्ये घ्या, कारण ऑरेंज कलरच्या साडीवरती ग्रीन कलरचं ब्लाऊज देखील खूप छान दिसते. हे तीन कलरचे ब्लाऊज जर तुम्ही खरेदी केले तर तुम्हाला कुठलेही ब्लाऊज साडी वरचे ब्लॉउज शिवण्याची गरज पडणार नाही. चॅनलवरती जाऊन तुम्ही रमण ब्लाऊज देखील बघू शकता. त्यावरती हाय क्वालिटीचे म्हणजे जास्त रेंजचे ब्लाऊज आहेत, तेही खूप सुंदर दिसतात. त्यांच्यामध्ये वेगवेगळे प्रिंटेड केलेली आहे. सर्व ब्लाऊजमध्ये तुम्हाला गोपीबाई मिळत आहे आणि तेही दीडशे ते दोनशे रेंजमध्ये. प्रिंटेड ब्लाऊज देखील तुम्हाला मिळून जातील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि नवीन ब्लाऊज आणि बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मी नवीन नवीन डिझाईन तुमच्यासोबत शेअर करत असते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.